हॅलो, नमस्ते, welcome to my blog. कसे आहात सगळे? तर इथं सकाळी सकाळी माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, केस धुतलेले आहेत आणि जे सकाळचं जे आपलं थोडंसं आपल्यासाठी आपण एक पाच ते दहा मिनटं तरी काढली पाहिजेतच, कारण नंतर आपल्याला दिवसभर वेळ नसतो स्वतःकडे लक्ष द्यायला. तर मी नंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर केस छान असे पुसून कोरडे करून घेतलेले आहेत, सिरम वगैरे लावून घेतलेला आहे आणि तो होता सोमवारचा दिवस म्हणून मी केस धुतले होते. तर बघा इथं ऐश्वर्याने शंकराची पिंडी काढलेली आहे, किती सुंदर आणि अतिशय रेखीव अशी ही शंकराची पिंडी तिने काढलेली आहे. आणि नंतर मी सोमवार होता म्हणून साडी घातलेली आहे पांढरी, देवपूजा करून घेतलेली आहे घरातली आणि ही शिवलिंगाची पण पूजा करून घेतलेली आहे. याचा मी डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे, तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर कोणाला बघायचं असेल तर नक्की तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर ही बघा छानशी पूजा माझी झालेली आहे सोमवारची. आणि घर श्रावणी सोमवार पण होता आणि पंचमी पण होती, तर ज्योतीची पण पूजा केलेली आहे. आणि आमच्याकडे या दिवशी भावाचा उपवास करतात पंचमीच्या आदल्या दिवशी, तर तो उपवास आणि सोमवार एकाच दिवशी आले होतं. तर छान असं देवघर दिसत आहे माझं, फूल वगैरे वाहिलेली आहे, तर दिवा धूपदीप झालेला आहे आणि जे दागिने होते ते मी घातलेले आहेत, तर विठ्ठल रुक्माई आणि कृष्णाला. तर छान वाटत होता देव्हाऱ्यात. आपण जे आपण जेवढं छान आणि नीटनेटकं पूजा करू किंवा जेवढं आपल्या डोळ्यांना छान वाटेल अशी पूजा केली तर आपल्यालाच ते छान समाधान मिळतं. नंतर ऐश्वर्याने पण शिव शिवपिंडीवर बेलफूल वाहून घेतलं आणि नंतर आमचा मोर्चा वळलेला आहे किचनमध्ये. तर किचनमध्ये आलेलो आहोत. तर ऐश्वर्या साईडला खोबऱ्याची वडी करत आहे आणि इथं मी भाजी बनवलेली आहे मशरूमची, मशरूम मसाला. तर हा विकीला फार आवडतो, विकासला म्हणजे माझ्या छोट्या मुलाला, तर त्याच्यासाठी बनवला होता मशरूम मसाला. आणि साईडला तुम्हाला दिसत आहे तर खोबऱ्याच्या वडीचं मिश्रण जे आहे ते गॅसवर ऐश्वर्या परतत आहे. तर आता मशरूमची भाजी तयार झालेली आहे, तर ती मी भांड्यात काढून घेत आहे आणि साईडला ऐश्वर्या ती खोबऱ्याच्या वडीचं जे मिश्रण आहे ती परततच आहे. आणि माझी जी सवय आहे ती पूर्ण पुसून वगैरे स्वच्छ काढायची, तर तसं मी भाजीचा कढीच पूर्ण पुसून घेतली. आणि नंतर कसं आहे, पटकन आपण जेव्हाची तेव्हा जरी साफसफाई केली ना तर ती नंतर दुपारी आपल्याला फार साफ करायची गरज लागत नाही. म्हणून जेव्हा जेव्हा आपल्या किचन ओट्यावर खरकटं किंवा थोडंफार काही सांडलेलं असेल तर तेव्हा तेव्हा स्वच्छ करून घ्यायचं, म्हणजे एकदम असं पूर्ण ओटा खराब होत नाही आणि दुपारी जास्त मेहनत लागत नाही, एफर्ट्स लागत नाही त्याला की पूर्ण ओटा धुवायला. तर त्याचप्रमाणे मी इथं स्वच्छ करून घेत आहे थोडं थोडं जे काही आहे ते. आणि साईडला खोबऱ्याच्या वडीचं पण मिश्रण आहे ते पण परतत आहे, कारण ऐश्वर्या बाहेर गेली मध्येच ती बाहेर तिला काहीतरी काम होतं म्हणून नंतर मीच ती खोबऱ्याच्या वड्या परतत आहे. तर खोबऱ्याच्या वड्या परतत आहे आणि सोबतच थोडीशी ओटा वगैरे पुसून पण घेत आहे. तोपर्यंत खोबऱ्याच्या वड्या पण तयार झालेल्या आहेत. ताटाला ऐश्वर्या तूप वगैरे लावून अगोदरच गेली होती. तर आता हे वडीचं मिश्रण जे आहे ते छान वडी थापल्या इतपत झालेलं आहे. याचे तुम्ही लाडू पण वळू शकता किंवा मग वडी पण करू शकता. पण तिने ताटाला तेल तूप लावून ठेवलं होतं, तर त्याच्यातच मी आता हे मिश्रण जे आहे ते ओतून घेणार आहे. आणि आता हे मिश्रण जे आहे ते पूर्ण तयार झालेलं आहे आणि हे मी ताटात ओतून घेत आहे. ते आता उलटण्यानेच मी थोडंसं एकसारखं करून घेते. आणि जर तुम्हाला कसं आहे, हाताने जर करायचं असेल तर हाताला प्लास्टिकचा कागद लावून तुम्ही ते थापू शकता किंवा फुलपात्र किंवा वाटीने पण तुम्ही ते एकसारखं ताटात करून घेऊ शकता. पण कसं आहे, आता हे आम्हाला गृहिणींना कसं असतं, सवय असते की इतके दिवस स्वयंपाक करून करून त्यांना एक सवय झालेली असते, हाताला पण इतके चटके लागत नाहीत. म्हणून <laughs> मी कुठलेही पेपर कागद काही वा न वापरता मी हातानेच त्या वड्या वड्या ज्या आहेत तर त्या हातानेच मी एकसारख्या करून घेतलेल्या आहेत. पण तुम्ही असं करू नका, कारण हा एक सवयीचा परिणाम असतो. त्याच्यामुळे ठीक आहे, एवढं थोडंफार सहन करू शकतात गृहिणी, ज्यांना शक्य आहे त्यांनी करा. हाताने करणं थोडंसं भासतं ते हाताने, पण मी हातानेच केलेलं आहे.
तर गृहिणी बघा इतकं कामं करतात, एका वेळी दोनच हाताने त्या किती कामं करतात, तरी पण बरेच जण म्हणजे जवळजवळ सगळेच असं म्हणतात की ती तर घरातच असते, तिला काय काम आहे. तर असं बोलता बोलता माझ्या वड्या पण थापून झाल्या.
छान अशा वड्या एकसारख्या करून घेतल्यानंतर मी इथं उलटण्याने किंवा सुरीने तुम्ही याच्या वड्या कट करून घेऊ शकता. तर त्या मी इथं कट करत आहे. तर खूप छान आणि सुंदर अशा वड्या झाल्या होत्या. तर मी याच्यात थोडंसं मिल्क पावडर पण टाकली होती. आज उपवास पण होता आणि हे जे नारळ फोडलेले होते ते मी आषाढ महिन्यात देवीला गेलो होतो आमच्या कुलदेवीला, तर ते तर तिथं नारळ फ वाढवलेले होते, तर त्याचे पण बरंच शिल्लक होता ओला नारळ. तर त्याच्यासाठी मग म्हटलं तर त्याचे लाडू किंवा ह्या अशा बर्फी करून घ्यावी, त्याच्यासाठी उपवास पण होता, मग दोन्ही झालं. तोपर्यंत इकडं झालेली आहे मशीन, तर मशीन झालेली आहे म्हणून मी कपडे काढून घेतलेले आहेत आणि हे कपडे वरती घालते कारण पाऊस आहे त्याच्यामुळे. तर कपडे वाळत घालून आलेले आहे आणि आता इथं आलेली आहे. आता खिचडी बनवत आहे किचनमध्ये, साईडला कुकरमध्ये भात लावलेला आहे कारण सोमवार होता, त्याच्यासाठी माझा आणि ऐश्वर्याचा उपवास होता, बाकीच्या यांचा उपवास नव्हता, त्यांच्यासाठी स्वयंपाक करायचा होता आणि आमच्यासाठी खिचडी होती. तर अगोदर म्हटलं खिचडी परतून घेते आणि नंतर मग चपात्या ज्या आहेत तर चपात्या करून घेते.
तर मी थोडंसं गृहिणीबद्दल बोलत होते. तर गृहिणीला सगळेच जण खूप कमी लेखतात, तर असं नका करू. गृहिणी होणं पण इतकं सोपं नाही आहे आणि असं प्रत्येकाला वाटतं की गृहिणी असते म्हणजे तिला काही काम नसतं आणि तिला फार गृहीत धरलं जातं आणि जिला गृहीत धरतात तिलाच गृहिणी म्हणतात आणि त्याच्यावर तिचं आपलं काही मतच नसतं असं प्रत्येकाला वाटतं. पण तिलाही मत असतं, तीही पूर्ण घर सांभाळत असते, तीही एका प्रकारचा जॉबच करत असते, फक्त तिला कोणी पगार देत नाही. तर चला असो, प्रत्येक गृहिणी आपल्या आपल्या पद्धतीने छान घर सांभाळत असते, सावरत असते. त्याचप्रमाणे मीही करत असते.
साबुदाणा जो जास्त झाला होता तो मी एका वाटीत काढून ठेवला आणि खिचडी परततच आहे. तर म्हटलं आता खिचडी एका गॅसवर ठेवून दुसऱ्या गॅसवर पटकन चपात्या करून घ्याव्यात. तर मी दुसऱ्या शेगडीवर गॅ खिचडीची कढई ठेवली आणि चपात्यासाठी या गॅस शेगडीवर तवा ठेवून चपात्या केलेल्या आहेत. नंतर इथं चपाती झाल्यानंतर मी भाजी आहे ती परतून घेतलेली आहे. म्हणजे मी असंच करत असते, जे काही उरलं सुरलं असतं तर ते मी चपात्या भाकरी झाल्यानंतरच परतून घेत असते. आणि इथं बघा आजचा स्वयंपाक ही आहे मशरूम मसाला. म्हणजे विकासला आवडतो मशरूम मसाला, तर त्याला अगोदरच जेवायला दिलं होतं, त्याच्यामुळे तिथं त्याच्यात थोडासा कमी झालेला आहे. आणि अक्षय आणि त्याच्या पप्पांसाठी, अक्षय खात नाही आहे मशरूम म्हणून त्याच्यासाठी बटाट्याची भाजी केली होती. अक्षयचे पप्पा खातात तर ते दोन्ही भाज्या खातील, पण अक्षय फक्त बटाटाच खाईल. आणि याच्यात आहे आमच्यासाठी खिचडी. तर मी आणि ऐश्वर्या उपवास होता म्हणून खिचडी बनवलेली आहे आणि याच्यात आहे भात. तर असा होता दुपारचा स्वयंपाक. भात पण विकासला दिलेला आहे, त्याच्यामुळे थोडासा कमी दिसत आहे. आणि हे सगळं माझं होईपर्यंत ह्या बघा वड्या एकदम म्हणजे थंड झालेल्या आहेत आणि सेट झालेल्या आहेत छान. तर मी तुम्हाला त्या काढून दाखवते थोड्याशा, म्हणजे की कशा झाल्यात ते निघतात पण व्यवस्थित आणि खूप सुंदर आणि एकदम टेस्टी झाल्या होत्या वड्या आणि उपवासाला पण चालतात. तर बघा या एकदम पटकन निघाल्या पण वड्या आणि छान झाल्या होत्या. तर कसा वाटला तुम्हाला आजचा माझा स्वयंपाक, ह्या खोबऱ्याच्या वड्या किंवा बर्फी, तर नक्कीच आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच एक छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.